चांगला मुहूर्त आहे कालच स्वातंत्र्य दिन आपण साजरा केलेला आहे आणि आजपासून पुढच्या लढाईची सुरुवात आपण करतो आहोत येता येता बातमी आहे मी पाहिली निवडणूक आयोग आज पत्रकार परिषद घेते माझ तर मत आहे त्यांनी आज महाराष्ट्राची निवडणूकच जाहीर करून टाकावी आमची तयारी आहे तयारी आहे बोलायला खूप सोपं आहे पण वाटते तेवढी लढाई काही सोपी नाहीये आपण लोकसभा तर शत्रूला पाणी पाजलंच आहे मी राजकीय शत्रू म्हणतोय लोकसभेची निवडणूक ही संविधानाच्या रक्षणाची लढाई होती लोकशाहीच्या रक्षणाची लढाई होती जरा खाली बसून घ्या ना कॅमेरावाले राहू दे त्यांना पण राहू दे कारण त्यांच्यामुळे आपण संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात आपले विचार पोहोचवतो आहोत ठीक आहे जरा बसून घ्या आताची लढाई ही महाराष्ट्र धर्म रक्षणाची आहे महाराष्ट्राची अस्मिता महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्याची लढाई आहे जे महाराष्ट्र लुटायला आलेले आहेत मध्ये मी माझ्या कार्यकर्त्यांसमोर बोललो होतो की लढाई लढायची तर कशी लढायची अशी जिद्द पाहिजे एक तर तूर असेल ना तर मी राहीन या जिद्दीने लढाई लढली पाहिजे फक्त तू राशील किंवा मी राहीन हे आपल्या तिघात किंवा आपल्या मित्र पक्षात नको नाहीतर काँग्रेस राष्ट्रवादीला बोलते राष्ट्रवादी आम्हाला बोलते आम्ही आणखीन कोणाला बोलतोय एक तर तू राशील ना तर मी राहीन नाही आपण मिळून जे महाराष्ट्र लुटायला आले त्यांना आपण विचारतोय प्रश्न आणि त्यांना सांगतोय की एक तर तू राहशील नाही तर मी राहीन होऊन जाऊ दे आता या सगळ्या आघाडी आघाड्या वगैरे सगळ्या होतात आपली तर पहिल्यापासून आहेच सरकारला आता जाग आले की आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणजे आता ते डुबक्या मारून बघतात की पवित्र होत येईल का मग रक्षाबंधनामध्ये स्वतःचे फोटो छापतायत सगळीकडे स्वतःचे स्वतःचे स्वतःचेच फोटो छापतायत तुम्हाला जे काय आज मी आहे आम्ही सगळ्यांनी बोलवलेलं आहे पुढच्या ज्या काही गोष्टी करायच्या तुम्हाला करायच्या आहेत आम्ही तर आहोतच पहिल्या प्रथम आपण सर्वांनी एक शपथ घेतली पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत मी किंवा महाराष्ट्राचं हित माझ्यापेक्षा महाराष्ट्राचं हित आम्ही जपू मला उमेदवारी मिळाली नाही मिळाली तरी चालेल पण ह्याना खाली खेचू आणि <laughs> साहजिकच आहे आपल्यात काड्या घालणारे लोक आहेत युतीमध्ये बसलेत त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण उद्धव ठाकरे होणार आणखीन कोण होणार कर मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की जी तुम्ही आलात पवार साहेब तुम्ही आलात तुम्ही आता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचं जाहीर करा उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल या जाहीर करा कारण मुळामध्ये मी माझ्यासाठी लढतो ही भावना माझ्यात नाहीये ज्या क्षणी मी मुख्यमंत्री पद सोडलं ते पुन्हा जे काही लढत मी माझ्या स्वार्थासाठी नाही लढत माझ्या महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतोय आणि आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नव्हती ती या पुढे सुद्धा होणार नाही महाराष्ट्राला झोकवण्याची जो हिंमत करतो त्याला आम्ही गाडून टाकतो या इतिहासाची पुनरावृत्ती आम्हाला करायची गाडून टाकू आम्ही त्याला त्याच्यामुळे हे जे काय चाललंय मुख्यमंत्री कोण होणार तर आता जाहीर करा या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या सगळे चॅनेल वाले करून टाका जाईल मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते आम्ही नाही पण आणखीन पुढचा धोका सांगतो जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाचा पुन्हा त्या अनुभवाची पुनरावृत्ती नको आहे मला आम्ही वीस वर्ष पंचवीस वर्ष तीस वर्ष सेना भाजप युती सेना भाजप युती मग जागा वाटप व्हायचा मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकांच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल मग तुझी जागा मी पाडणार माझी जागा तू पाडणार तो आपली जागा तो पाडणार म्हणजे पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं ज्याच्या जागा जास्त होतील नाही आधी ठरवा आणि चला पुढे मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये ठरवा आधी पण या धोरणाने जाऊ नका त्याच्यानंतर आणखीन ज्या काही घोटाळे बरेच आहेत मी आज थोड काय विचार केला की पहिल्या प्रथम ही बैठक होते मुंबईत होते यजमान पद स्वीकारूया आणि जर ओपनिंग बॅट्समन ची भूमिका बजवूया आपण ओपनिंग च कसं असतं की चांगला स्कोअर केला तर केला नाही तर विकेट फेकायची आणि मॅच एन्जॉय करायची बाकीचे प्लेयर खेळणार आहेतच त्यांची बॅटिंग बघू तर त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यात आणखीन एक योजना त्यांनी काढली हा सुद्धा एक घोटाळा आहे आणि तुम्हाला मग कळेल की मी नेमकं काय म्हणतोय तुम्हाला काय करायचंय मी काय करायचं हे तुम्ही स्वतःला पाहिजे की मी काय करायचं त्यांनी आणखीन एक जी काय घोषणा केलेली आहे पन्नास हजार दूत आले ना तुमच्या कानावर काय योजना दूत म्हणजे सरकारच्या योजना या घरोघरी पोहोचण्यास पोहोचवण्यासाठी पन्नास हजार दूत हे यांचेच चेले चपाटी असतात पन्नास हजार दुताना दहा हजार रुपये पर मंथ म्हणजे लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये आणि यांना पोच यांना पोचवायचं नाही ते आपल्याला पोचवायचं पण यांच्या योजना पोचवणाऱ्याला दहा हजार रुपये मग त्या दूतांची खोटी नावं दिली जातील त्याच्यात ना पैसा ओरबाडला जाईल आणि हा सगळा घोळ जो आहे हा सगळा जो गोंधळ आहे हा पुढे चालू ठेवायचा ज्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीत मोदी रथ मोदी सरकार मोदी सरकार गावागावात अडवले मोदी सरकार की भारत सरकार आम्हाला भारत सरकार पाहिजे मोदी सरकार नकोय आज सुद्धा नकोय आणि हा जो काय पैसा आहे तो यांच्या खिशातला नाहीये हा जनतेचा पैसा आहे त्या जनतेच्या पैशाची लूट तुम्ही तुमच्या घोटाळेबाज योजनांची जाहिरातबाजी करण्यामध्ये करता आहात हा आहे मग ते दूत म्हणून जर का पैसे देऊन गावात फिरणार असतील तर तुम्ही जे सगळे बसलेले आहात ते तो ना तुम्ही तुम्ही आपल्या स आपल्या महाविकास आघाडीचे दूध बनू शकत नाही गावागावामध्ये जाऊन आपण केलेली चांगली कामं अडीच वर्षामध्ये जी आपण चांगली कामं केली ती सुद्धा लोकांना सांगितली पाहिजे मग करोनातलं काम असेल शिवभोजन असेल शेतकऱ्यांची कर्जमुक्ती असेल अनेक गोष्टी तुम्हाला माहिती आहेत सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी जसं ते एक थापेबाजी करणार आहेत अहो आम्हाला तर अडीच वर्ष आम्ही भोगली त्याच्यानंतर आता अडीच वर्ष तुम्हीच बसलात तिकडे मग अडीच वर्षामध्ये जे काय केलं ते खरं खोटं सरकार सरकार म्हणून हे सांगतात काही जनता म्हणून सांगेल तुम्ही काय केलं होतं आणि आम्ही काय केलं होतं आणि म्हणून मी शिवसैनिकाने एक मागे कार्यक्रम गेला होता जसं दोन हजार चौदा साली चाय पे चर्चा ही जी काय मोदीने एक का वापरली होती टोम माझं म्हणणं की आता होऊन जाऊ दे चर्चा होऊन जाऊ दे चर्चा तुम्ही काय केलं आणि आम्ही काय केलं नुसतं तू नालाय आहेस म्हणून मी लायक होत नाही आम्ही काय केलंय हे सुद्धा त्यांना सांगावं लागेल आणि निवडणूक लांबवण्याचा जो काय त्यांचा जो खटाटोप चाललाय महापालिका निवडणुका घेतच नाहीयेत विधानसभा सुरा आता म्हणतायत की एखाद महिना पुढे ढकलतील हे कशासाठी तर आपण केलेली कामं ही लोकांना विसरायला लावायची आपण जे काय मध्ये काम केलं आपण जे काय सगळं शिवभोजन आता चालू आहे की कल नाही कल्पना नाही पण दहा रुपयामध्ये आणि कोरोना काळामध्ये पाच रुपयात शिवभोजन गरीबांना आपण दिलं करून दाखवलं करून दाखवलं आपण पण ते विसरायला लावायचं आणि स्वतःच्या न केलेल्या योजना थापा मारायच्या त्याच्यात आता तर अशी माहिती मिळते की घोषणा केल्यात लाडकी बहीण पैसे कुठून आणायचे न्यायालय त्यांना फटकारते की इकडे नुकसान भरपाई द्यायला पैसे नाहीत लाडक्या बहिणीची योजना आम्ही थांबू का आणि मग सगळेच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोणाचं काय कोणाचा पायपूस कोणामध्ये नाही चिडचिड चालले अनेक जे आय एस ऑफिसर आहेत ते मला सांगते की साहेब लवकर या तुम्ही लवकर या म्हणजे यांची जी काय दडपशाही चाललेली आहे दमदाटी चाललेली आहे आणि आपले मिंदे सांगतात कि मी चांगलं सांगतोय तोपर्यंत ऐका नाही तर दुसरं रूप दाखवलं गेलं तुमचं रूप दुसरं काय आहे हे सुद्धा लोकांमध्ये पोहोचवण्याचं काम परत तुमचं आहे बरोबर तुम्ही मुद्द्याला हात घातलात कारण यांचं खरं रूप जे आहे गद्दार सरकार पाडायला पन्नास खोके लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये आणि मोदींनी म्हटलं होतं पंधरा लाख तुमच्या अकाउंट मध्ये येतील तर पंधरा लाखाचे पंधराचे का झाले पंधरा लाख का झाले पण एकूण राजकारण जे चाललेलं आहे काल स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपले सर न्यायाधीश ज्यांच्यावरती आमचा विश्वास आहे न्यायदेवतेवरती विश्वास आहे शिवसेनेबाबतचा निर्णय राष्ट्रवादीचा बरोबरचा निर्णय त्या पन्नास साठ वर्षात नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही मला खात्री आहे त्याच्यात चुकीचं काय बोललो मी नाही कारण आपण जर सांगितलं की लवकरची तारीख जर ते सांगतात तुम्ही आमच्यावरती आम्हाला आदेश नाही द्यायचा मग आम्ही हात जोडून उभे आहोत या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी आम्हाला नक्की न्याय देवता पावल्याशिवाय राहणार नाही पण त्यांनी काल एक पत्रकारांशी बोलताना मी बातमीच आणली मुद्दा म्हणून एवढीच बातमी खरं आखं भाषण मी काय पाहिलेलं नाही पण त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की बांगलादेशमुळे स्वातंत्र्याचे महत्व बांगलादेश बांगलादेशमुळे ज्या बांगलादेशला आपल्या हिंदुस्तानने स्वातंत्र्य केलं त्या बांगलादेशामुळे आपल्या देशाचं स्वातंत्र्य जर का अधोरेखित होणार असेल तर आपण कशाला या देशात जन्माला आलो कोणत्या पदावरती आपण बसलो दुसऱ्या देशात काय झालंय अरे बांगलादेशामुळे स्वातंत्र्य अधोरेखित झालं असेल महत्व अधोरेखित झालं असेल तर तिथे जी काय हुकुमशाही होती दडपशाही होती तिच्या विरुद्ध जनता रस्त्यावरती उतरली पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला सरन्यायाधीशांना सुद्धा राजीनामा द्यावा लागला ही लोकशाही बांगलादेशातली तुम्हाला मान्य आहे परवडणार आहे आणि स्वातंत्र्याचं महत्व जर का जाणून घ्यायचं असेल तर भूतकाळात डोकावं लागेल हे आपले चंद्रचूड जी बोलतात ह्या बातमीनुसार मी माझ्या मनातलं किंवा मी त्यांचं भाषण प्रत्यक्ष पाहिलं नाही ऐकलं नाही पण भूतकाळात डोकावं लागेल चंद्रचूड साहेब मान्य आहे पण आमचा आमचा प्रॉब्लेम असा आहे की आम्ही जेव्हा भूतकाळात डोकावतो ना तेव्हा आम्हाला रामशास्त्री प्रभूने दिसतात रामशास्त्री प्रभूने राघोबा दादाला या प्रायश्चित्ताला या जे काय पाप आहे हा जो गुन्हा आहे त्याला देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरं शिक्षा होऊ शकत नाही हे सांगणारे रामशास्त्री प्रभूने आमच्या भूतकाळात लपलेले आहेत आणि आपण सुद्धा कधीतरी भूत होणार होत म्हणजे भूतकाळात जाणार होत आजचा जो वर्तमान काळ आहे तो उद्याचा भूतकाळ आहे मग त्यावेळेला आणखीन कुठे काही घडलं मग देशाचं स्वातंत्र्य त्याचं महत्व कळण्यासाठी भूतकाळात डोकावं लागलं तर मग आम्ही राजकीय राजकारणी म्हणून काय करतो आणि चंद्रचूड साहेब तुम्ही सुद्धा या देशाचे सरन्यायाधीश म्हणून काय केलं हे त्यावेळेच्या भूतकाळामध्ये नमूद झालेलं असेल हे नमूद झालेलं असेल आज जी का आम्ही लढाई लढतो आहोत ही लोकशाहीचीच लढाई आहे स्वातंत्र्याचीच आहे ज्या पद्धतीने हिंदू मुसलमान आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा समाजा समाजामध्ये हे जे का आगी लावतायत आता काय झालं गेल्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाने भरभरून मतदान केलं बौद्धांनी केलं सगळ्यांनी केलं हिंदूंनी तर केलंच मराठी माणसांनी केलं पण मुसलमानांनी मतदान का केलं उद्धव ठाकरे बरोबर मुस्लिम, मुस्लिम का आले मी हिंदुत्व सोडलं पण करोना काळामध्ये जे काय आपल्या सरकारने काम केलं हे हे नालायक आपले महायुतीतले आपले विरोधक जे आम्हीच त्यांना आपणच त्यांना मोठं केलं ते विसरले पण ज्यांना आपण वाचवलं ते मुस्लिम असो बौद्ध असो ते नाही विसरू शकले सीए च्या वेळेला सुद्धा जे काम आपण केलं एक भयभीत वातावरण झालं होतं सगळं आता काय करणार इथल्या लोकांना हाकलून देणार मी महाविकास आघाडीच्या तर्फे मुख्यमंत्री म्हणून सगळ्यांना सांगितलं होतं की मी एक सुद्धा असं पाऊल केंद्राला उचलायला देणार नाही जे या देशाचे नागरिक आहेत आणि जे देशावरती प्रेम करतात त्यांना मी इथून जाऊ देणार नाही म्हणून मुस्लिम आमच्या सोबत आले काल मोदीजी तुम्ही जे बोललात कि सेक्युलर संविधान सेक्युलर नागरिक संहिता म्हणजे तुम्ही काय हिंदुत्व सोडलं हिंदुत्व न मानणाऱ्या चंद्राबाबूच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलात नितीश बरोबर बसलात मग तुम्ही हिंदुत्व नाही सोडलं मग उगाच आपल्यामध्ये आगी लावण्यासाठी म्हणून तुम्ही ते वक्त बोर्डाचं बिल का आणलत बरं आणलं तर आणलं हिंमत होती तर बहुमत तुमच्याकडे असताना मंजूर का नाही करून दाखवलं तुम्ही मंजूर का नाही करून दाखवलं ना नोटबंदी तुम्ही आम्हाला विचारून केली होती आम्ही तुमच्या सोबत होतो पण सगळे मंत्री कॅबिनेट मंत्री असं म्हटलं मंत जातं की त्यांना लॉक करून मोदी बाबा एकटे टीव्हीवरती गेले आणि आज रात बारा बजे लोकांना वाटलं लो बारा बजे काय होणार देव जाणे नोटबंदी मग आज बहुमत तुमच्याकडे असताना हे विधेयक मांडण्याचं नाटक हे थेर का केलं तुम्ही शिवसेनेचे खासदार उपस्थित नव्हते अरे नव्हते कारण मी स्वतः दिल्लीत होतो माझे सगळे खासदार माझ्या सोबत होते आणि त्या बिलावरती चर्चा करण्याचं जर ठरवलं असतं तर माझे जे खासदार ते येऊन बोलले असते काय बोलायचे असते ते पण तुम्ही वक्फ बोर्डाची जमीन जर थापून तुमच्या उद्योगपतींच्या घशात घालणार असेल असाल जसं तुम्ही आमच्या हिंदू संस्थानांच्या मंदिराच्या जमिनी लाटताय लुटतायत आणि तुमच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला देत आहात महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवाची संस्थाची मंदिराची जमीन किती राजकारण्याने ढापले त्याची यादी काढा मराठवाड्यामध्ये किती ढापलेली आहे बीड मध्ये किती केलेली आहे लावा ना एकदा तो काय प्रश्न आहे तो धसास लावा कोणी केले ती जमीन धापले मध्ये तर केस सुरू आहे अरे वक बोर्ड तर बाजूला ठेवा माझ्या मंदिराची जमीन चोरली जाते आणि त्याच्यावरती तुमचे मित्र येऊन बांधकाम करणार असतील आज मी जाहीर करतो वक्फ असो किंवा हिंदू संस्थान असेल किंवा कोणत्या धर्माच्या जागा असतील आम्ही वेळ वाकड काही त्याच्यामध्ये होऊ देणार नाही अजिबात नाही होऊ देणार अयोध्येमध्ये मध्ये तुम्ही जे काही जे काही केलं सेवकांनी बलिदान केलं कोणासाठी केलं लोढासाठी केलं अदानीसाठी केलं रामदेव बाबासाठी केलं रविशं श्री श्री रविशंकर साठी केलं कितीतरी लाखो कारसेवक तिकडे गेले बलिदान झालं त्यांचं मार खाल्ला काही अपंग झाले आणि मग हा मंदिर उभं राहिलं एक तर तुम्ही बांधलं ते सुद्धा गळत आमच्या हातामध्ये घंटा आणि अयोध्ये मधली जमीन कोणत्या दराने त्या ट्रस्ट विकत घेतली आणि त्याच्यावरती ती कोणाला दिली ह्याच्यावरती सुद्धा जेपीसी लावा हा लावा विषय फक्त वक्फ बोर्डचा नाहीये हा माझ्या मंदिरांचा सुद्धा आहे आमचे शंकराचार्य जे बोलतात की केदारनाथ मधलं दोनशे अडीचशे किलो गाय सोनं गायब झालं लावा त्याची सुद्धा चौकशी लावा त्या तिकडे कोणी चोर चोरला आणि पितळ्याचं कोणी तिकडे मुला दिला हे सुद्धा पितळ उघड पडलंच पाहिजे पण सगळं चांगलं चाललेलं आहे आणि आता भाजपचं काय खरं नाही कारण मोदींची गॅरंटी चालत नाही म्हटल्यानंतर तुम्ही उद्धव ठाकरेला जर का अडचणीत आणण्यासाठी हे प्रश्न विचारत असाल तर इथली जनता काही ही नाहीये नाहीये तुम्ही म्हणाल ते ऐकाल म्हणून माझं म्हणणे की आजच निवडणुका घेऊन दाखवा तुम्ही आजच घेऊन दाखवा आणि मग जसं वक बोर्डाचं तुम्ही बिल आणलं मी आज जाहीर प्रश्न विचारतोय महाराष्ट्रामध्ये तुम्ही समाजा समाजामध्ये जी काही आग लावलेली आहात मराठा ओबीसी धनगर मी तर स्वच्छ भूमिका मांडलेली आहे मला वाटतं पवार साहेब तुम्ही सुद्धा मांडलेली आहेत काँग्रेसने सुद्धा मांडलेली आहे मर्यादा वाढवण्याचा हक्क अधिकार हा राज्य सरकारला नाहीये बिहारने वाढवलेली मर्यादा ही कोर्टाने उडवून लावली हा अधिकार जो आहे तो फक्त आणि फक्त लोकसभेचा आहे अन्यथा राष्ट्रपती हे करू शकतात सर्वोच्च न्यायालयाचा अहवाल घेऊन त्यांचा सल्ला घेऊन आरक्षणाची मर्यादा वाढवू शकतात बरोबर ना, ना पृथ्वीराजी मग मराठा आरक्षणाचं बिल लोकसभेमध्ये आणा मर्यादा वाढवा ओबीसीचं आरक्षण तसंच ठेवा धनगरांना द्या सगळ्यांना द्या आज आम्ही सगळे महाविकास आघाडी त्याला पाठिंबा देतो आणा आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचं बिल आणा पण आगी लावून ठेवायच्या धर्माधर्मात आगी हिंदू मुसलमान मध्ये आगी हिंदूंमध्ये मराठी व मराठी मध्ये आगी मराठी माणसाने मराठा मराठी तर मध्ये आगी आणि त्या आगीवरती म्हणजे तुम्ही घरांच्या होळ्या पेटून त्याच्यावर तुमच्या पोळ्या भासतात म्हणून आम्ही आम्ही तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणूनच तर तू तरी राहशील किंवा मी तरी राहील आणि ही पुढची लढाई जी आहे बोलण्यासारखं खूप आहे बोलण्यासारखं खूप आहे अगदी मुंबईची सुद्धा हालत त्यांनी काय करून ठेवली ती बघा मला कल्पना आहे इकडे महाराष्ट्रातनं सगळे लोक आलेत पण मुंबईकर जे आलेत मुंबईमध्ये बेसुमार जे काय खोदकाम चाललेले मेट्रो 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 आणि दुसरं बिल्डिंग मग बातम्या ज्या येतात धरणं भरली तरी मुंबईकरांना मुंबईकरांची तहान का भागत नाही कारण तुम्ही खोरून ठेवलंय सगळं काही ठिकाणी गटाराचं पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स होत आहे अनेक मुंबईकरांना पोटाचे विकार होत आहेत कोण जबाबदार कोण आहे कोण जबाबदार आहे कारण मुंबईला याने कधी शहर म्हणून बघितलंच नाही मुंबईकरांना कधी आपलं मानलंच नाही सोन्याची कोंबडी देण अंड देणारी ही कोंबडी म्हणून जर का मोदी आणि शाह बघत असतील आणि स्वतः जरी शाकाहारी असले तरी सोन्याचं अंड देणारी कोंबडी जर तुम्ही कापणार असाल तर मुंबईकर तुमची काय हालत करेल ते त्या निवडणुकीत कळेल या निवडणुकीत कळेल म्हणून एकच हात जोडून नम्र विनंती की लोकसभा निवडणूक आपण दे, महाराष्ट्राने दे देशाला दिशा नक्की दाखवलेली आहे आता ती दाखवलेली दिशा की पुढे कायम ठेवण्यासाठी ही निवडणूक आपल्याला जिंकणं अत्यंत महत्वाचं आहे अत्यंत महत्वाचं आहे मगाशी नाना तुम्ही नव्हतात ना मी बोललो की मुख्यमंत्री कोण होणार आज काँग्रेसनी चेहरा जाहीर करावा पवार साहेबांनी करावा मी त्याला पाठिंबा सगळ्यांच्या समोर द्यायला तयार आहे फक्त जागेवरनं मारामाऱ्या करू नका जागेवरनं मारामाऱ्या करू नका एखादी जागा जागा वाटप मध्ये काँग्रेसकडे गेली काँग्रेसकडे कौंग, गेली म्हणून शिवसेना आणि राष्ट्रवादीने काम करायचं नाही असं करायचं नाही शिवसेनेकडे आली राष्ट्रवादी आणि काँग्रेसने काम करायचं नाही असं नाही राष्ट्रवादीने दिली तरी सगळ्यांनी काम केलं पाहिजे तरी केलं पाहिजे अरे एकजूट दुसरी वज्रमोठ शब्दात असता कामा नये वज्रमोठ ही कामात दिसले पाहिजे आणखीन दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे शिवसेना हो मी शिवसेनाच म्हणतो कारण ते तोतही आहेत ते चोर आहेत त्या चोरांच्या हातात मी शिवसेना ठेवणार नाही भले माझं धनुष्यबाण त्यांनी चोरलं असेल तरी पुन्हा एकदा सांगतो त्यांच्या बुडाला आग लावण्यासाठी मी मशाल घेतलेली आहे लोकसभेच्या वेळेला मशालीचा प्रचार करायला जरा वेळ कमी मिळाला त्याच्यानंतर पवार साहेबांचा सुद्धा पक्ष चोरला चिन्ह चोरलं तरी सुद्धा आपण यश मिळवलं काँग्रेसच्या नशिबाने काँग्रेसचा हात त्याच्या सोबत आहे त्याच्यामुळे काँग्रेसचा हात शिवसेनेची मशाल आणि पवार साहेबांचा तुतारी वाजवणारा मावळा हा गावा, गावागावामध्ये पोचवा घराघरामध्ये पोचवा आणि हातामध्ये मशाल घेऊन यांच्या बुडाला आग लावून विजयाची तुतारी फुंकता जय हिंद जय महाराष्ट्र